नमस्कार. सरळ सरळ भाग अठरा मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय जिल्हा निर्मितीचे चॉकलेट असा आहे. दूर दराज से भागते लोग काम को तरसते हैं, दूर दराज से भागते लोग काम को तरसते हैं, जिला बनेगा तो अधिकार भी पास बरसते हैं, जिला बनेगा तो अधिकार भी पास बरसते हैं. नमस्कार. महाराष्ट्र राज्यात जिल्हा निर्मितीचे चॉकलेट हा एक वेगळा चर्चेचा विषय आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये जेव्हा महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली एकोणीसशे साठमध्ये, तेव्हा सव्वीस जिल्हे होते. म्हैसूर, मध्य प्रदेश, विदर्भ हा भाग मिळून महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि त्यानंतरच्या काळामध्ये काही जिल्हा निर्मिती होऊन आतापर्यंत एकूण छत्तीस जिल्हे महाराष्ट्र राज्यात झालेले आहेत. त्यामध्ये विदर्भात अकरा, मराठवाड्यामध्ये सहा, खानदेश अर्थात उत्तर महाराष्ट्रामध्ये पाच आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहा, अशा पद्धतीने कोकण मिळून सहा जिल्हे, असं मिळून एकूण छत्तीस जिल्हे महाराष्ट्रात आज आहे आणि बावीस जिल्हे व्हावेत अशी मागणी आहे. हे बावीस जिल्हे प्रस्तावित आहेत आणि हे जिल्हे होतील केव्हा होतील तर दोन हजार नऊ मध्ये जेव्हा शेवटचा पालघर जिल्हा झाला, म्हणजे आजच्या सोळा वर्षापूर्वी, तेव्हापासून सांगण्यात आलं शासनाकडून की आता जेव्हा केव्हा नवीन जिल्हे होतील तेव्हा तुमच्या जिल्ह्याचा विचार केला जाईल आणि तो विचार गेल्या सोळा वर्षापासून झालेला नाही. त्यामुळे बावीस जिल्ह्याची मागणी ही महाराष्ट्र शासनाकडे असून ते जिल्हे प्रस्तावित आहे असं आपल्याला म्हणता येईल, परंतु त्यावर महाराष्ट्र शासनाची कोणतीही स्पष्ट भूमिका अद्याप जाहीर झालेली नाही. चॉकलेट या अर्थाने म्हटलं की ज्या ज्या भागामध्ये जिल्ह्याची मागणी होते त्या त्या ठिकाणी मग कोणत्याही पक्षाचे सरकार असो, राज्यकर्ते आले की जेव्हा नवीन जिल्हे होतील तेव्हा तुमच्या जिल्ह्याचा विचार करू असे सांगून चॉकलेट दिले जाते. आता काही दिवसात पंधरा ऑगस्ट येणार आहे. प्रत्येक पंधरा ऑगस्टला, प्रत्येक सव्वीस जानेवारीला आणि प्रत्येक एक मे महाराष्ट्र दिनी आज आपला जिल्हा जाहीर होईल या आशेवर संपूर्ण त्या त्या भागातील लोक असतात, मात्र त्यांची आशा पूर्ण होत नाही. जिल्हा पाहिजे कशासाठी हा एक जर महत्त्वाचा विषय आपण लक्षात घेतला तर जेवढा छोटा भूभाग तेवढा विकास जास्त. भारतीय जनता पक्षाची संकल्पना सुद्धा छोटे छोटे राज्य विकास जास्त अशा पद्धतीने होती, परंतु विदर्भ राज्य वेगळा देण्याच्या विषयी सुद्धा त्यांनी मग त्या बाबतीत मौन धारण केलं हे आपल्याला पाहावयास मिळते. की जिल्हा निर्मिती म्हटलं तर ती फायद्याची ठरते. त्यामध्ये नवीन जिल्हा झाल्यास नागरिकांना तालुका किंवा गाव पातळीवर जिल्हा कार्यालयापर्यंतचे अंतर कमी होते.
त्यांना सेवा जलद मिळतात. शासकीय सेवा लवकर मिळाल्यासोबतच त्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात. प्रशासनिक सुलभता वाढते, विकासाचा वेग वाढतो. नवीन पायाभूत सुविधा, नवीन कार्यालय, नवीन रस्ते, नवीन रुग्णालय तसेच नवीन शैक्षणिक दालने ही सर्व उपलब्ध होतात आणि जनतेपर्यंत अनेक योजना थेट पोहोचू शकतात. मागासलेल्या आदिवासी भागात त्याचा खूप फायदा होतो. स्थानिक नेतृत्व, त्यांची भागीदारी शासनात वाढते. राजकीय प्रतिनिधित्व, विकास नियोजनात जनतेला संधी मिळते. नव्या जिल्ह्यांमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांची कार्यक्षमता वाढते. नोकरी आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. भौगोलिकदृष्ट्या जनतेला खूप सोयीचे होते. असे खूप सारे फायदे जिल्हा निर्मितीचे आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये वाशिम जिल्हा निर्मिती झाली. त्यानंतर दोन हजार दोन मध्ये धुळे जिल्ह्यापासून नंदुरबार जिल्हा वेगळा झाला. दोन हजार नऊ मध्ये ठाणे जिल्ह्यातून पालघर हा जिल्हा नवीन झाला. त्यानंतर जिल्हा निर्मिती ठप्प झालेली आहे. जेव्हा जिल्हा निर्मिती ठप्प होते आणि लोक मागणी करतात, काही आमदारांनी वेगळा मार्ग पत्करला आहे. त्यांनी काही जिल्हास्तरीय कार्यालय त्या भागामध्ये घेऊन जाणे, त्या ठिकाणी प्रशासकीय इमारत बांधणे, त्या ठिकाणी इतर काही कार्यालय आणून किंवा इतर कार्य नवीन इमारती बांधून ठेवणे की उद्या जर का जिल्हा झाला तर सर्व व्यवस्था पाहिजे आहे. कारण की जिल्हा निर्मिती ही काही सोपी गोष्ट नाही आहे. महाराष्ट्र शासनाला किमान एक जिल्हा निर्मितीसाठी आज एक ते दीड हजार कोटी रुपयाचा खर्च येतो. त्या ठिकाणी इमारती, त्या ठिकाणी जिल्ह्याचे मोठे अधिकारी, त्याच्यानंतर कर्मचारी ही सर्व व्यवस्था करावी लागते. त्यामुळे आता आमदार खासदारांनी जिल्हा निर्मितीसाठी तशा इमारती आणि व्यवस्था तयार करणे यावर भर दिलेला आहे. महाराष्ट्र राज्याच्या परिवहन खात्याने तर काही जिल्ह्याला दोन भाग करून वेगळे वेगळे क्रमांक दिले आहे. त्यामुळे जिल्हा एकच मात्र पासिंग दोन क्रमांकांनी होते असेही चित्र निर्माण झालेले आहे. यामुळे लोकांच्या आशा वाढलेल्या आहेत. शेवटी आज नाही तर उद्या जिल्हा निर्मितीच्या वाटा मोकळ्या होतील, जिल्ह्याचा विकास होईल या आशेवर लोक आहेत. त्यांच्यातील भाव व्यक्त करणारा एक शेर मला आठवतो की सदियों से सपना है, सदियों से सपना है, अब हक की बारी है, नया जिला बने यही याचना सारी है, नया जिला बने यही याचना सारी है. धन्यवाद.